शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील तीन दिवसाचा अंदाज देणार आहे. उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघितलं तर एका डब्ल्यू डी नंतर दुसरा डब्ल्यू तयार होतो, कारण आज सध्या डब्ल्यू डीचा सीझन आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला जरी बाष्प तयार होत असलं तरी ते भारताच्या दिशेने सरकण्यात मर्यादा आहेत. त्यामुळे ते पुढे न सरकल्यामुळे महाराष्ट्रात किंवा भारताच्या किनारपट्टी भागातसुद्धा पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाही. जी एफ एस मॉडेलनुसार सुद्धा उद्या पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेली नाही, परंतु थोडी ढगाळ परिस्थिती काही भागात तयार होईल. त्या संदर्भात आपण बाकी मॉडेलच्या आधारे देखील माहिती बघणार आहोत. मात्र या मॉडेलने इथे कुठल्याही प्रकारे भारतातच पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. दहा तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. अकरा तारखेला एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. एकूणच हा जी एफ एस मॉडेलचा पुढील तीन दिवसाचा अंदाज आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आपण दररोज अंदाज सांगतो. हा स्कायमेट वेदरचा मॅप आहे. यामध्ये जे काही परिवर्तन होतात ते आपल्या अंदाज सांगण्यासाठी उपयोगी पडतात. नऊ तारखेला याही मॉडेलने कुठेही पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. दहा तारखेलाही विशेष पावसाळी परिस्थिती नाही. अकराला मात्र उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता या मॉडेलने देखील वर्तवलेली आहे. दरम्यानच्या काळात या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या या व्हर्जनचा आपण उपयोग करतो. उद्या याही मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र ओरिसाच्या बाजूने थोडे बाष्पयुक्त ढग निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे. या मॉडेलनुसार दहा तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र हा डब्ल्यू डी देखील फारसा ताकदवर नाही. उत्तर भारतात केवळ त्याचा थोडा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण ई सी एम डब्ल्यू एफचं ए I F S model सध्या वापरणार आहोत, कारण जेव्हा खूप उघडीप असते तेव्हा जी किरकोळ ढगाळ परिस्थिती निर्माण होते ती या मॉडेलच्या माध्यमातून दाखवली जाते. आपण याचाही वापर अंदाजामध्ये करणार आहोत. आपण या मॉडेलचाही अंदाज यासाठी बघतो आहोत की सतरा तारखेला या मॉडेलने विदर्भात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि या संदर्भातलं हे आपलं मॉडेल आपण पहिल्यांदा टेस्ट करणार आहोत, कारण जोपर्यंत मॉडेलचे अंदाज बरोबर येत नाहीत तोपर्यंत आपण त्यांना आपल्या हवामानामध्ये समाविष्ट करत नाहीत. म्हणजे ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार जर आपण बारकाईने बघितलं तर ढगाळ परिस्थिती नेमकी कुठे तयार होऊ शकते या संदर्भातला खूप बारकावा यामध्ये दिला जातो. धावता अंदाज जर आपण यामधला बघितला तर उत्तर भारतातला डब्ल्यू डी आपल्याला स्पष्ट दिसतो. बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होतं आहे, परंतु ते पुन्हा मागे सरकताना आपण बघतो आहोत.
साधारणपणे महाराष्ट्रामध्ये एक स्थानिक कमी दाब पुन्हा एकदा अठरा एकोणीस तारखेला तयार होईल अशा प्रकारचा अंदाज तयार होतोय, परंतु ते वातावरण पुन्हा मागे सरकणार आहे. त्यामुळे कोणतंही वातावरण तयार झालं तरी ते फारसं प्रभावीपणे महाराष्ट्राकडे सरकत नाही. केवळ डब्ल्यू डी अतिउत्तरेकडून जात आहेत एवढंच सध्याचं वातावरण आहे. स्थानिक परिस्थिती बघितली तर विदर्भामध्ये थोड्या हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थिती आजही तयार झालेली होती गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिणी भागामध्ये. त्या व्यतिरिक्त फारसं पावसाळी वातावरण कुठे तयार झालेलं नाही. आज थोड्याफार प्रमाणात पुणे जिल्ह्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण झाल्याचं स्पष्ट दिसतंय. आपण धावता अंदाज या मॉडेलच्या आधारे पुढील तीन दिवसाचा पाहणार आहोत. आपण बघतो नऊ तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता दाखवण्यात येते, परंतु महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. दहा तारखेला थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, विदर्भात ढगाळ वातावरण तयार होईल, त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. अकरा तारखेला तीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे स्थानिक ढग निर्माण होण्यासाठी या मॉडेलने तरी अजून पोषक वातावरण दाखवलं आहे. बाकी पावसाची फारशी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज नाही. उद्या पहाटे पाच वाजता नाशिकला अठरा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमान तेवीस अंश सेल्सिअस सोलापूरला पहाटे पाच वाजता राहण्याची शक्यता आहे. उद्या मुंबईला किमान तापमान दुपारी अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान सोलापूरला सदोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमानात दहा तारखेला एक अंशाने वाढवून सांगली सोलापूरला अडतीस अंश सेल्सिअस दुपारचं तापमान होणार आहे. अडतीस अंश सेल्सिअस तापमान सांगली सोलापूरला अकरा तारखेला दुपारी राहण्याची शक्यता आहे. यामध्ये चंद्रपूर आणि नांदेडचाही समावेश होणार आहे. एकूणच महाराष्ट्रातील तापमान दुपारचं आता वाढू लागलं आहे. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे होणारे आजार असतील किंवा उष्माघात असतील टाळण्याकरता आपण काळजी घ्या. आपल्या जनावरांना सावलीत बांधा, जेणेकरून आपल्या जनावरांना उन्हाळ्याचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मार्च महिन्यात असा कमी पावसाळी राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेनंतर पुन्हा थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या काही भागात तयार होऊ शकतं, परंतु त्या संदर्भातला अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.